आक्षेप आहे तुमचा, काय सांगा?
प्रतिस्पर्ध्याचे जर दोन्ही खांदे जर टेकले तर कुस्ती दिली जाते. आणि तुम्ही आम्हाला रिमो दाखवा, रिमोमध्ये जर माझे दोन्ही खांदे टेकले असेल तर मी हार मानायला तयार आहे. पंचांनी या ठिकाणी माझ्यावर अन्याय केलेला आहे आणि जर अन्याय माझ्यावर आज आला ना तर देव त्यांच्याकडे बघून घेईन 100%. ज्याच्या ज्याच्या कर्माची फळं त्याला भेटणारच आहे.
कशामुळे अन्याय झाला असं वाटतं?
कशामुळे? पुणे जिल्ह्याचा मी ट्रिपल महाराष्ट्र केसरी होईन म्हणून तर अन्याय झाला ना माझ्यावर.
पण तुम्ही ज्यावेळेला
ट्रिपल महाराष्ट्र केसरी होईन म्हणून माझ्यावर अन्याय झालेला आहे असं शिवराज राक्षे याची प्रतिक्रिया आहे. आणि त्याने असंही म्हटलं की माझी पाठ टेकलेली नव्हती, पंचांनी माझ्यावर अन्याय केलाय असा आरोप सुद्धा शिवराज राक्षेकडून करण्यात आलेला आहे. आणि याच रागातून शिवराज राक्षेनं पंचांना लाथ मारली, त्यांची कॉलर सुद्धा खेचलेली आहे. ही दोन दृश्य जी आहेत ती कॅमेरामध्ये कैद झालेली आहेत. आणि यानंतर एक अभूतपूर्व गोंधळ जो आहे तो पाहायला मिळाला. महाराष्ट्र केसरी स्पर्धेला गालबोट लागल्याचं चित्र पाहायला मिळतंय.
महाराष्ट्र केसरीसाठी आता होताच, सर्वांचा दावेदार होता, पण कुस्ती दोन्ही खांदे टेकले असते तर 100% मी सुद्धा सांगतो, मी हात वर करा येतो हात की हा हो हारला म्हणून दोन्ही खांदे टेकले असतील. तुम्ही काय नियम काय की लोकांना पंचाचा नियम आहे, मी जर अपील टाकलं, अपील माझं चेक करणार, मग खांदा हात वर करणं, त्याचा हात वर नको, हे न बघता त्याचा हा खांदा हात वर केलाय आणि हा अर्धा पडला होता, पूर्ण चीज झाला नव्हता.
रेफरी डायरेक्ट सांगतात की आम्ही बघू शकत नाही. रेफरींना मी म्हणलं चॅलेंजर टाकलेलं आहे तुम्हाला, तर तुम्ही रेफरी जे 3 रेफरी असतात स्क्रीनवरती पाहून चेक करून निर्णय द्या. ते म्हणले आम्ही बघू शकत नाही. गुंड सरांना विचारलं, हे त्याच्याकडे लोटते, ते त्याच्याकडे लोटते.
तुम्हाला हा निर्णय मान्य नाही?
नाही, निर्णय नाही मान्य.
तुम्हाला निर्णय मान्य नाही?
नाही, 100%. इंडियाचे 15 वर्ष कोच होते.
क्या ऑब्जेक्शन है आपको?
ऑब्जेक्शन कुश्ती बिल्कुल भी नहीं हुई, ऐसे ऐसे था, डेंजर भी नहीं था बराबर। हमने ऑब्जेक्शन डाल दिया और फिर ऑब्जेक्शन इधर आओ, इधर जाओ, ये क्या मतलब है? ये कोई डिसीजन है क्या? मैं 1 करोड़ रुपए रखता हूं, अगर हम फीला को भेजेंगे, फीला सबसे बड़ी वो है वर्ल्ड की ऑर्गेनाइजेशन है, अगर वो डिसीजन दे दे और कुश्ती चित हो गई, 1 करोड़ रुपए दूंगा मैं।
वर्ल्ड की
कोई शर्त लगाने के लिए मेरे साथ तैयार हो तो बोलो।
पण तुम्हाला इतका राग आला की तुम्ही थेट लातच मारली त्यामध्ये.
मग पंचांनी निर्णय घेतला. वर्ष वर्षभर आम्ही मेहनत करतोय, पंचांना काय त्यांचं माहिती आहे की किती मेहनत करतोय आणि किती नाही करतोय.
रक्ताचं पाणी करावं लागतंय आज ते घरचे आई वडील सगळे.
एक तरी पंचाचा पोरगा नीट आहे का? जर त्यांच्या कर्म त्यांच्या पशी आहेत ना, जर तुम्ही जर खेळाडूवर अन्याय करत असता तर तुमच्या पोरांचं पण तसंच होणार ना 100%.
हम ऑब्जेक्शन कर रहे हैं, ऑब्जेक्शन ले ही नहीं रहे।
काम है क्या
आपण बघू शकतो.
ये सर? सुनो, बोलो, ये शुरू से ही इनकी मेंटलिटी खराब है। इस
तर आपण बघू शकतो की या ठिकाणी शिवराज राक्षे यांनी ऑब्जेक्शन घेतलेला आहे आणि थेट पंचालाच या ठिकाणी लात देखील मारलेली आहे.
सुनो।
त्यामुळे त्यांचा राग जो आहे आपल्याला दिसून येतो आणि या ठिकाणी पुन्हा एकदा रिप्ले जो आहे तो बघण्याची मागणी जी आहे ती त्यांनी केली होती, मात्र ती नाकारण्यात आलेली आहे. आता ते पुढचा ऑब्जेक्शन काय घेतात हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. सुशांत सह कुणाल, TV9 Marathi, Ahilyanagar.
Abu.